नमस्कार, नाडीचिकित्सा आणि आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत Ayurvishwa Healthcareचे वैद्य विश्वास घाटगे. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असा आहे की ज्या लोकांना वारंवार पित्ताचे आजार होतात, पित्ताच्या तक्रारी होतात आणि त्यामुळे वारंवार पित्ताची गोळी घ्यायला लागते, तर याच्यावरती नाडीचिकित्सा कशा प्रकारे उपयोगी पडू शकते?
हं. बरोबर. हो, नक्कीच. म्हणजे तुम्ही बघताय की आपल्या आजूबाजूला वारंवार पित्ताचे त्रास होणारे रुग्ण बघायला मिळतात आणि त्यातले बरेच जण अगदी दररोज न चुकता गोळी घेणारे देखील असतात. पण इन जनरली तुम्ही जर औषध घेताय तर तो आजार पूर्णपणे थांबणं किंवा बरं होणं अपेक्षित आहे. पण या बाबतीमध्ये तसं होत नाही. याचं नक्की कारण काय? याच्याकडे आपण पहिल्यांदा बघितलं पाहिजे. तर हे पित्ताचे विकार याच्यामध्ये सर्वसामान्य आपण सगळेच ओळखतो की पित्ताचे विकार म्हटल्यानंतर पोटात छातीत जळजळणे, तोंडाशी आंबट कडवट पाणी आल्यासारखं होणे, कधी क्वचित त्यामुळे डोकं दुखणे, चक्कर आल्यासारखं होणे, या प्रकारे पेशंटना अनुभव येत असतात. काही काही वेळेस त्यामुळे छातीत धडधडणे यासारखे अनुभव पेशंटना येतात आणि मग त्यासाठी पित्ताची गोळी किंवा अँटॅसिड्स म्हटलं जातं, त्या सहजपणे कुठल्या केमिस्टकडे मिळतात, ती घेतली जाते आणि घेतल्यानंतर अगदी चटकन म्हणजे 5-10 मिनिटात सुद्धा त्यांचे पित्ताचे त्रास कमी झालेले दिसून येतात. पण कालांतराने असं होतं की दररोजच किंवा वारंवार ह्या गोळ्या घ्याव्या लागतात आणि मग त्या रुग्णांना अनुभव येतो की बाबा आपण औषध तर घेतोय पण आजार जात नाही आहे. तर नक्की ह्या ठिकाणी काय घडतं हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी काय होतं आहे की तुम्ही जेव्हा पित्ताची गोळी घेता किंवा अँटॅसिड्स घेता तेव्हा निर्माण झालेल्या पित्ताला ते न्यूट्रलाइज करतं किंवा शमवतं. पण त्याच्या अगोदर तुमच्या ज्या पचनसंस्थेत बिघाड झालेले आहेत, निर्माण होणारच पित्त जर जळजळीत स्वरूपाचं तयार होतं आहे किंवा अतिरिक्त प्रमाणात तयार होतं आहे, ते जे काही बिघाड आहेत शरीरातले ते दूर होत नाहीत. जर तुम्ही याच्या बाबतीत विचार केला तर नाडीपरीक्षेच्या अनुषंगाने जेव्हा या पेशंट्सला मी ट्रीट केलं तेव्हा एक लक्षात आलं की या व्यक्तींच्या पचनसंस्थेत बदल झालेला असतो आणि पचनासाठी आवश्यक पाचक स्राव हे अतिरिक्त उष्ण तीक्ष्ण गुणधर्माचे म्हणजे अगदी बोलीभाषेत जळजळीत स्वरूपाचे तयार व्हायला असतात, ज्याच्यामुळे त्यांनी अगदी घरचं जरी खाल्लं, साधं डाळ भात किंवा दूध भात, दूध भाकरी, असे काही म्हणजे रुग्ण भेटतात ग्रामीण भागामध्ये की सर आम्ही डाळ भातच खातोय, दूध भातच खातोय, पण तरीसुद्धा पित्ताचे त्रास होतात. या प्रकारे अनुभव येतात कारण त्यांच्या बाबतीमध्ये स्थानदृष्टी झालेली असते, पचनसंस्थेत बदल झालेला असतो, विदग्धता निर्माण झालेली असते, विविधावस्था निर्माण झालेली असते, ज्याच्यामुळे तुम्ही त्यानंतर कितीही तुम्ही साधं सहज पचणारं जरी जेवण जेवलात तरीसुद्धा त्याचं त्यांनी पित्ताच्या तक्रारी वाढतात, पित्ताशी निगडीत लक्षणं वाढतात. कारण तुम्ही घेत असलेली पित्तशामक गोळी ही केवळ निर्माण झालेल्या पित्ताला शमवते, पचनसंस्थेतले बिघाड दूर करत नाही. आणि एक्झॅक्टली हीच गोष्ट आपण नाडीपरीक्षेद्वारे ट्रीट करू शकतो, नाडीचिकित्सेद्वारे ट्रीट करू शकतो. नाडीचिकित्सेमध्ये नाडीपरीक्षेवर आधारित ट्रीटमेंट केली जाते आणि नाडीपरीक्षेद्वारे आपण सर्वप्रथम पित्ताशी निगडीत कोणते दोष वाढलेले आहेत, म्हणजे पित्ताचे बरेच गुण सांगितलेले आहेत, त्यामध्ये कधीकधी पित्ताचा द्रवगुण वाढतो किंवा उष्ण तीक्ष्ण गुणधर्म वाढतो आणि त्याच्यामुळे पित्ताशी निगडीत पोटाच्या तक्रारी निर्माण होतात. तर त्या गोष्टी समजून घेण्यासाठी NadiPariksha विशेषतः उपयोगी पडते. नाडीपरीक्षेद्वारे आपण पित्ताशाशी संबंधित काय बिघाड झालेत हे समजून घेतो, ॲज वेल ॲज पचनसंस्थेतले बिघाड समजून घेतो आणि त्यानुसार प्रिसाईज ट्रीटमेंट करू शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पित्ताच्या संबंधित तक्रारी कायमच्या बऱ्या होण्यासाठी मदत होऊ शकते. इन जनरल आता आपण जर पित्ताच्या तक्रारी उत्पन्न झाल्यावर पित्तशामक गोळ्या घेतो, त्या घेण्यापेक्षा जर काही घरगुती उपाय केले तर ते देखील उपयोगी पडू शकतात. याच्यामध्ये एकदम सर्वसाधारण उपाय म्हणजे जर तुम्हाला पोटात छातीत जळजळ होत असेल तर तुम्ही पुदिन्याची 1 किंवा 2 पानं चावून खा. त्याने तुमचं पित्ताशी संबंधित जळजळ, पोटा छातीतली जळजळ किंवा जे काही घशाशी जळजळ होत असते ती थांबायला मदत होते. जर पोटात गॅसेस झाल्यासारखे वाटत असतील तर ते पण शमायला मदत होते. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर अनशापोटी तुम्ही साधारणतः 1 ग्लासभर पाणी घ्या, त्यामध्ये 2 छोटे चमचे बडीशेप, 2 चमचे बडीशेप छोटे चमचे आणि 2 चमचे धने पावडर जर पाण्यात घालून तुम्ही उकळलं आणि त्याला साधारणतः अर्ध किंवा निम्म उरेपर्यंत आटवलं आणि थोडं गार करून सकाळी सकाळी अनशापोटी घेतलं तर डेफिनेटली तुमच्या ह्या पित्ताचे त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे कधीकधी तुमच्या तोंडाशी आंबट कडवट पाणी येत असेल तर तुम्ही जेवल्यानंतर थोडासा ओवा आणि गूळ चावून खा, त्यांनी पचन सुधारायला आणि पित्ताचे तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकेल. याचप्रमाणे धने आणि सुंठ यांचा काढा जर घेतलात नियमित तर त्यानेसुद्धा पचन प्रक्रिया सुधारून पित्ताचे आजार कायमचे जायला मदत होऊ शकते. आयुर्वेदीय औषधांमधील कामदुधा रस मी नेहमीच उल्लेख करतो त्याचा की कामदुधा रस अशा प्रकारची पित्ताची जळजळ, छातीतली जळजळ कमी व्हायला मदत करते. सकाळ संध्याकाळ एक घेतली तर फायद्याची ठरते. त्याचप्रमाणे प्रवाळ पंचामृत रस नावाची औषधी गोळीसुद्धा आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात उपलब्ध आहे, तीसुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा दररोज सकाळी एक अनशापोटी तूप साखरेबरोबर घेतली तर पित्ताच्या संबंधित जुन्या या सगळ्या तक्रारी आहेत या दूर व्हायला मदत होते. ह्या गोष्टी नाही जमल्या तर दाडिमावलं हा खूप छान औषधी कल्प बाजारात मिळतो. ते जर तुम्ही सकाळ संध्याकाळ 2-2 चमचे जेवणा अगोदर घेतलं तर त्यानेसुद्धा पचन प्रक्रिया सुधारून पित्ताच्या या तक्रारी कायमच्या मिटाला मदत होऊ शकते. सरतेशेवटी असं आहे की केवळ लक्षण बघून त्याची ट्रीटमेंट करण्यापेक्षा लक्षणांमागील कारण समजून घेऊन ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि नाडीपरीक्षेद्वारे आपण जेव्हा नाडीचिकित्सा करतो तेव्हा एक्झॅक्टली आपण तीच गोष्ट करतो की केवळ फक्त तुमची लक्षणं आपण ओळखत नाही तर लक्षणांमागील कारणं समजून घेतो. म्हणजे बऱ्याचदा रुग्ण येतो आणि म्हणतो की तुम्हीच सांगा आता काय झालंय, तर ते ओळखता येतं नक्कीच, नाडीपरीक्षेद्वारे ओळखता येतं, पण तुम्हाला जाणवणाऱ्या लक्षणांमागे शरीरात जे बदल घडलेले आहेत, तुमच्या पचनसंस्थेत झालेले बदल, तुमच्या दोषस्थितीमध्ये झालेले बदल, ह्या गोष्टींना समजून घेऊन ट्रीटमेंट केली जाते, ज्याच्यामुळे तुमचे पित्ताचे त्रास कायमचे जायला मदत होऊ शकते आणि औषधांना कुठेतरी कायमचा रामराम ठोकता येऊ शकतो. तर ह्या दृष्टीने जर विचार केला तर डेफिनेटली नाडीचिकित्सा या पित्ताच्या संबंधित जुनाट तक्रारींना उपयोगी पडते.
माझा तुम्हाला आजचा प्रश्न असा आहे की वारंवार पोटात गॅसेस होतात किंवा पोट गच्च वाटतं, भरलं भरल्यासारखं वाटतं, तर अशा तक्रारींवरती नाडीचिकित्सा आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडू शकते?
बरोबर. नक्कीच. म्हणजे आपल्यामध्ये बरेच जणांना ह्या तक्रारी जाणवतात की काही खाल्लं की पोट एकदम गच्च होतं, फुगल्यासारखं वाटतं, म्हणजे त्या दरम्यान त्यांना अस्वस्थ देखील वाटत असतं.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी त्यांना बराच काळ त्यांना घरातल्या घरात चालतायत किंवा वेगवेगळे उपाय करतायत, पण त्यांना त्याच्या मागचं काही एक योग्य असं औषध मिळत नसतं.
आणि बरोबर आहे, आणि झोपही व्यवस्थित लागत नाही, पोट गच्च गच्च झाल्यामुळे.
हो, अगदी अगदी बरोबर आहे, बरोबर. झोपेवरही परिणाम होतो, राईट. आणि त्यांच्या कामकाजावर किंवा ओव्हरऑल दिवसभराच्या एनर्जीवर पण त्याचा परिणाम झालेला असतो. तर याच्यात प्रिसाइजली बघायला गेलात तर याच्यामध्ये ह्या गोष्टीला आयुर्वेदिक दृष्टिकोनातून बघताना विष्टब्धा जीर्ण किंवा वातज संग्रहणी असं आपण दृष्टिकोनातून बघत असतो, की ज्याच्यामध्ये जर लक्षण स्वरूपात जर पाहिलं तर काही खाल्लं तरी पोट फुगणे, अस्वस्थ वाटणे या प्रकारे तक्रार दिसते. काही जणांना पोटात गुडगुड आवाज आल्यासारखं, ज्याला आम्ही आध्मान म्हणतो किंवा आटोप म्हणतो, त्यासारखी तक्रारी उत्पन्न होत असतात. काही केल्या ढेकर न येणं, ढेकर अडकल्यासारखं वाटणं किंवा गॅसेस बाहेर न पडणं या प्रकारच्या तक्रारी उत्पन्न होतात. आणि त्याचा कधी कधी छातीवर दबाव येतो, ज्याच्यामुळे श्वासोश्वास घ्यायला अडचण होते किंवा श्वास कोंडल्यासारखा वाटतो. छातीवर ताण आल्यामुळे कुठेतरी भीती वाटते की बाबा आपल्याला काही हृदयविकार व्हायला लागला की काय, आणि गेल्यानंतर तपासणी केली तर तसं काही त्यातून निदानही होत नाही. या ठिकाणी बऱ्याचदा तुम्ही म्हटल्याप्रमाणे रात्री झोपताना झोपही लागत नाही किंवा दिवसभरात काम करतानाही अडचणी होतात, सतत मळमळसारखी लक्षणं देखील उत्पन्न होत असतात. तर या घटकाचा जर दोन चार आपण दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. एक पहिलं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विष्टब्धा जीर्ण म्हणजे वातामुळे सुद्धा कधी कधी अजीर्ण उत्पन्न होत असतं, ज्याच्यामध्ये पोटदुखी प्रामुख्याने लक्षण सांगितले ती कधी कधी दिसते, पण त्याचबरोबर आध्मान म्हणजे पोट फुगणे आणि आटोप म्हणजे पोटात गुडगुडणे या प्रकारची लक्षणं उत्पन्न होतात. थोडं बारकाईने बघितलं तर जेव्हा या प्रकारचे पेशंट्स ट्रीट केले तेव्हा लक्षात आलं की ह्या व्यक्तींमध्ये बऱ्याचदा मलावष्टंभासारखी तक्रार असते की पूर्णपणे मनानुलोमन होत नाही, पूर्णपणे पोट सकाळी साफ होत नाही, त्यामुळे मळाचा भाग आतड्यांना चिकटून राहिल्यामुळे वारंवार गॅसेस उत्पन्न होतात, पोट फुगल्यासारखं होतं आणि त्याचा परिणाम त्यांच्या भुकेवर देखील झालेला असतो. म्हणजे काही न खाता सुद्धा साधं पाणी प्यायलं तरी पोट फुगल्यासारखं त्या पेशंटला दिसत असतं किंवा जाणवत असतं. ॲज वेल ॲज काही वेळेस वातज संग्रहणीमध्ये सुद्धा या प्रकारे तक्रारी उत्पन्न होतात, ज्याच्यामध्ये तुमचं पोट अर्धवट साफ होतं किंवा चिकट स्वरूपातली शौचाला होत असते आणि त्याचबरोबर पोटात गॅसेस धरणं, पोट फुगणं या प्रकारच्या तक्रारी उत्पन्न होतात. ह्याच्या पलीकडे जर थोडंसं आधुनिक शास्त्रातून जर विचार केला तर काही व्यक्तींना मैद्याचे पदार्थ खाल्ले, गव्हाचे पदार्थ खाल्ले किंवा रव्याचे पदार्थ खाल्ले तर त्यांनी देखील पोटात गॅसेस धरणं, अस्वस्थ होणं यासारख्या तक्रारी उत्पन्न होतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने यांना ग्लुटेन ॲलर्जी म्हणतात. ग्लुटेनयुक्त पदार्थ खाल्ल्यानंतर विशेषतः या प्रकारच्या तक्रारी उत्पन्न होतात. तर आता NadiPariksha या ठिकाणी कशी उपयोगी पडते याचा जर विचार केला तर NadiPariksha तुमच्या पचनसंस्थेतल्या बदलांना विचारात घेते. या ठिकाणी मी जो मगाशी उल्लेख केला की कधी कधी वाताने सुद्धा अजीर्ण उत्पन्न होतं, ज्याला आपण विष्टब्ध जीर्ण म्हणतो आणि त्यात पोटात गॅसेस धरतात किंवा संग्रहणी म्हणजे हा पचनाशी संबंधित विकार आहे. तर याचं जे काही व्यवच्छेदक निदान आहे किंवा जे काही डिफरन्शियल डायग्नॉसिस आहे हे नाडीपरीक्षेद्वारे करता येतं. नाडीपरीक्षेद्वारे आपण ओळखू शकतो की या व्यक्तीचं पचन व्यवस्थित आहे की नाही, पचनासाठी आवश्यक पाचक स्राव व्यवस्थित आहे की नाही, त्याचं मनानुलोमन म्हणजे पोट व्यवस्थित साफ होतं की नाही, आणि मग त्यातून आपण या प्रकारच्या लक्षणांचा विचार करता येतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की केवळ लक्षणांचा विचार करून ट्रीटमेंट केले जाते, म्हणजे पोटात गॅसेस होत आहेत म्हणून मग काही वातानुलोमक औषधच फक्त दिली जातात. पण त्याचं जर कारण मलावष्टंभ असेल तर त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. त्याचं जर कारण पचनसंस्थेतले बिघाड असतील तर पचनाला सुधारणारी औषधं पण देणं गरजेचं असतं. आणि त्यातूनही काय होतं की कधीकधी रुग्ण येताना विचार करतात की बाबा हे औषध मला आता कितपत लागू पडेल, यांनी कुठे त्रास तर होणार नाही. ही येणारी शंका अतिशय साहजिक असते. पण NadiPariksha त्या दृष्टीने सुद्धा उपयोगी पडणार आहे, कारण नाडीपरीक्षेद्वारे त्या विशिष्ट व्यक्तीची प्रकृती ओळखता येते. त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये वातपित्त कफ या त्रयदोषांचा समतोल आहे की नाही याचा विचार केला जातो आणि त्याच्या प्रकृतीनुसार जेव्हा औषधं दिली जातात तेव्हा कोणत्याही प्रकारे त्या व्यक्तीला इतर इल इफेक्ट्स न होता त्याच्याही लक्षणं कायमची बरी व्हायला मदत होते. प्रिसाइजली सांगायचं झालं तर फक्त लक्षणं नाही तर लक्षणांमागील कारण नाडी परीक्षेद्वारे समजून घेऊन ट्रीटमेंट केली जाते, ज्याच्यामुळे अगदी नुसती पोटफुगी, पोटात गॅसेस धरणं ही तक्रार असू द्या किंवा कोणताही दुसरा गंभीर स्वरूपातला जीर्ण विकार असू द्या, हा सुद्धा नाडी परीक्षेद्वारे पूर्णपणे बरा व्हायला मदत होऊ शकते.
सर, मग हे जे विकार आहेत किंवा हे जे आजार आहेत किंवा या तक्रारी आहेत याच्यावरती घरगुती उपाय कुठले आहेत का, आयुर्वेदिक उपाय की जेणेकरून आपल्याला एक त्यातनं एक राहत मिळू शकते असं काही?
बरोबर. नक्कीच. हा याच्या बाबतीत सुंदर उपाय म्हणजे ताक. ताक हे कसं आहे की त्याच्यामध्ये प्रोबायोटिक तत्व असल्यामुळे आतड्यांशी निगडीत जे काही इसेन्शियल बॅक्टेरियाज आहेत त्यांची रिग्रोथ व्हायला मदत होते. तुमच्या आतड्यांची गट हेल्थ जे आपण म्हणतो ते चांगलं राहायला मदत होतं. त्यामुळे जर शक्य असेल तर अशा व्यक्तीने नियमित ताकाचं सेवन करावं. त्यातल्या त्यात पोटात गॅसेस जमत आहेत किंवा पोट गच्च होत आहे तर त्याकरता काय करा की तुम्ही ताकामध्ये थोडंसं किसलेलं आलं आणि थोडंसं जिरे पावडर घालून जर तुम्ही घेतली तर तुमच्या पोटातले गॅसेस होण्याचं प्रमाण कमी होईल, पचनाला चालना मिळेल. जर तुम्हाला पित्ताचे विकार असतील तर आलं नका वापरू, तुम्ही धने पावडर आणि जिरे पावडर, थोडं चिमूटभर हिंग तुम्ही ताकात घालून प्या, त्यांनी डेफिनेटली फायदा होईल. सेकंडली, दुसरा एक छान उपाय म्हणजे जेवल्यानंतर भाजलेले जिरे आणि खडीसाखर चावून खाल्ली तर पोटात जमणारे गॅसेस कमी होतात. किंवा तुम्ही डायबेटिक पेशंट आहात तर जिरे आणि थोडासा ओवा किंवा जिरे आणि बडीशेप चावून खा, त्यांनी तुमच्या पोटातले गॅसेस कमी व्हायला मदत होईल. बऱ्याच जणांना जेवल्यानंतर बडीशेप चावून खाण्याची सवय असते, ते एका प्रकारे चांगलं आहे, कारण बडीशेप चावून खाल्ल्यामुळे तोंडामध्ये आवश्यक पाचक स्राव चांगल्या प्रमाणात निर्माण होतात, ज्याच्यामुळे पचनाला चालना मिळते. ॲज वेल ॲज बडीशेप हे उत्तम वातानुलोमकसुद्धा आहे. म्हणजे बाळंतशेपा आणि या ज्या गोष्टी गर्भिणी स्त्रियांमध्ये वापरतात तसंच बडीशेपसुद्धा आहे की जे वातानुलोमक आहे, विशेषतः पोटातले गॅसेस किंवा पोटदुखी हे कमी व्हायला मदत करतं.
हां.
त्यामुळे घरी एक चांगलं मिश्रण तुम्ही बडीशेप, ओवा, जिरे यांचं करून ठेवलं तर ते चांगलं आहे. काही क्वचित प्रसंगी पित्तामुळे सुद्धा पोटात सतत गॅसेस धरतात, तर त्यांच्या बाबतीमध्ये वेलदोडा चावून खाल्ला तर त्यांनीसुद्धा चांगली मदत होईल. किंवा वेलदोड्याच्या वेलदोडाची पूड थोडीशी तुम्ही मधाबरोबर सकाळी सकाळी अनाशापोटी खाल्ली तर उत्तम उपाय होणार आहे. सकाळी सकाळी सुंठ आणि धन्याचा काढा अनाशापोटी जर घेतला तर त्याने सुद्धा तुमच्या पोटातले गॅसेस कमी व्हायला मदत होऊ शकते.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
येस,
नक्कीच आपले जे कोणी प्रेक्षक असतील त्यांना या माहितीचा उपयोग होईल आणि त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या दूर होण्यास मदत होईल. तर या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या आणखीन तक्रारी असतील, नाडीचिकित्सा करून घ्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सर, माझा तुम्हाला आजचा प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळा आपल्या छातीत धडधडतं, खूप अनइझी वाटतं आणि ज्यावेळेस आपण टेस्ट करतो हृदयाच्या सर्व, तरी त्यात काही आढळत नाही. तर मग अशा केसेसमध्ये आपल्याला नाडीचिकित्सा कशा प्रकारे उपयोगी पडू शकते?
नक्कीच. म्हणजे आजवर अनेक असे पेशंट पण भेटायला आलेत की त्यांनी अशा अचानक मध्यरात्री किंवा अगदी संध्याकाळच्या वेळेस छातीत धडधडल्यासारखं वाटतं किंवा वारंवार छातीत धडधड होत असते आणि जीव घाबरल्यासारखा वाटतो, क्वचित प्रसंगी घाम दरदरून घाम देखील फुटतो. आणि मग ऑब्व्हियसली डॉक्टरांकडे गेल्यानंतर मत होतं की हृदयाच्या तपासण्या करून घ्या किंवा भीतीपोटी हृदयाचा विकार तर नाही ना या म्हणून हे पेशंट स्वतःहून करून घेतात. आणि दिसून येतं, बऱ्याचदा दिसून येतं की हृदयाच्या तपासण्या तर नॉर्मल आहेत, पण ही लक्षणं तर वारंवार सुरू आहेत. BP normal आहे, हृदयाच्या तपासण्या नॉर्मल आहेत, पण तरी मग असं का होतं आहे? तर ह्या ठिकाणी मग बऱ्याचदा असं म्हणलं जातं की नाही, हे थोडंसं मानसिक ताण किंवा मानसिक विचारांशी निगडीत आहे आणि मग त्या दृष्टीने तुम्ही विचार करा. पण नाडी परीक्षेच्या अनुषंगाने बारकाईने पाहिलं तर बऱ्याचदा हे पित्ताशी निगडीत ह्या तक्रारी उत्पन्न होत असतात. आधुनिक शास्त्रामध्ये GERD नावाचा एक आजार सांगितला आहे, गॅस्ट्रो युसोफेगल रिफ्लक्स डिसीज किंवा ॲसिड रिफ्लक्स डिसीज असं म्हटलं जातं.
म्हणजे गळ्याशी आंबट पाणी येतं तो.
हां, तर त्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की आमाशयातील पित्त वरच्या बाजूला येतं आणि त्याच्यामुळे घशाशी, तुम्ही म्हटल्याप्रमाणे घशाशी किंवा तोंडाशी आंबट कडवट पाणी येतं आणि त्याचबरोबर कधीकधी श्वासोच्छ्वास घ्यायला अडचण वाटते किंवा अन्न गिळताना त्रास होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तींना छातीत धडधडल्यासारखं होतं, जीव घाबरासा होतो किंवा श्वासोच्छ्वास घ्यायला अडचण होते. कारण या ठिकाणी काय झालेलं असतं की पित्तामुळे कधीकधी पोटात गॅसेस जमलेले असतात आणि त्यामुळे श्वासपटलावर दाब पडतो आणि मग श्वासोच्छ्वासाला अडचण होते किंवा हृदयस्पंदनं वाढतात, ज्याला हृदस्पंदन किंवा हृददाह म्हणतो आम्ही आयुर्वेदामध्ये, त्या प्रकारची लक्षणं उत्पन्न होतात आणि त्यातून या प्रकारची तक्रारी खरं तर उत्पन्न होत असतात. बघायला गेलात तर ह्या ठिकाणी NadiPariksha ही डेफिनेटली उपयोगी पडणार आहे, कारण खरंच हा हृदयविकार आहे का किंवा इतर घटकांशी निगडीत आहे का याचा विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करता येतो. नाडीपरीक्षेद्वारे जर विचार केला तर बऱ्याचदा पचनातल्या बदलांमुळे, म्हणजे अगदी साधं सोपं पोटात गॅसेस जमल्यामुळे किंवा मलावष्टंभामुळे किंवा कधीकधी अतिरिक्त प्रमाणात पित्तदोष वाढल्यामुळे सुद्धा या प्रकारच्या तक्रारी उत्पन्न होत असतात. तो तुमच्या शरीरातील दोषांचा असमतोल हा नाडीपरीक्षेद्वारे ओळखता येतो. पित्तदोष खरंच वाढला आहे का आणि पित्ताशी निगडीत कोणते दोष, कोणते गुण वाढलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, पित्त उष्ण तीक्ष्ण गुणधर्माने म्हणजे अगदी जळजळीत स्वरूपात वाढलेला आहे का किंवा पित्त द्रवगुणाने वाढलेला आहे का, ह्याचा बारकाईने विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो आणि त्यानुसार त्याला ट्रीटमेंट करत असतो. म्हणजे याच्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की तुमच्या नाडीपरीक्षेमुळे तुमच्या हृदयाशी संबंधित विचार येतात, तुमच्या पचनाच्या संबंधित पण विचार करता येतात किंवा बाकी किडनी किंवा इतर काही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत का याचाही विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो आणि तुमच्या त्या तक्रारी संदर्भातील प्रिसाईज निदान करायला मदत होते, डिफरन्शियल डायग्नॉसिस करायला मदत होते. NadiPariksha ही नेहमीच तुमच्या लक्षणांमागील मूळ कारणांचं आकलन करून देत असते. मानसिक असू द्यात, शारीरिक असू द्यात किंवा क्रियात्मक बिघाड असू द्यात शरीरातले, ते आपल्याला नाडीपरीक्षेद्वारे ओळखता येतात. तुमच्या शरीरातील दोषांची अवस्था, धातूंची अवस्था ही आपल्याला नाडीपरीक्षेद्वारे ओळखता येते आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या या छोट्या मोठ्या तक्रारींवर सुद्धा चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करता येते. आजवर जे काही अशा प्रकारचे मी पेशंट पाहिलेत ह्यांच्यामध्ये जर हृदयाच्या तपासण्या नॉर्मल असतील तर डेफिनेटली हे कुठेतरी विदग्धावस्था किंवा आम्लपित्त याच्याशी निगडीत या तक्रारी असतात, त्याला त्याप्रमाणे जर ट्रीट केलं तर डेफिनेटली मदत होऊ शकते.
सर, ही जी तक्रार आहे किंवा या ज्या तक्रारी आहेत, या ज्या समस्या आहेत, त्याच्यावरती कुठले घरगुती उपाय आहेत का?
डेफिनेटली. म्हणजे याच्यामध्ये बघायला गेलात तर बऱ्याचदा हे या व्यक्तींना हायपर ॲसिडिटी किंवा आम्लपित्तासारख्या तक्रारी पूर्वी काही होऊन गेल्या असतात किंवा सतत होत असतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी जर दररोज सकाळी थोडा दुधी भोपळा, थोडेसे जिरे आणि किंचित सेंधव मीठ घालून जर त्याचा ज्यूस सकाळी सकाळी अनाशापोटी घेतला तर त्यांनी त्यांच्या पित्ताच्या तक्रारी आणि त्याचबरोबर हृदयाच्या संबंधित तक्रारी जर असतील, ज्याच्यामध्ये हृदस्पंदनं वाढत आहेत, धडधडल्यासारखं वाटतंय, या तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचबरोबर जेवणानंतर थोडंसं धने जिरे पूड तुम्ही बडीशेपबरोबर खाल्लीत तर त्यांनीसुद्धा पित्त आणि पोटातले गॅसेस कमी व्हायला मदत होऊ शकते. ह्याच्यामध्ये बघायला गेलात तर आयुर्वेदिक औषधं काही काही उपयोगी पडतात, ज्याच्यामध्ये स्पेशली जर मी म्हणेन की अर्जुन साल चूर्ण जर थोडंसं दुधामध्ये उकळून जर तुम्ही घेतलं, ज्याला आम्ही अर्जुन क्षीरपाक म्हणतो, म्हणजे अर्ध कप दूध घ्यायचं, अर्ध कप पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 चिमूट किंवा एक पाव चमचा अर्जुन सालीचं चूर्ण घालून त्याला उकळायचं आणि एक कपाचा अर्धा कप होईपर्यंत आटवून तुम्ही जर तो दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकदा घेतलात तर त्यांनी तुमच्या हृदयाशी संबंधित ही वारंवार धडधडणं किंवा अस्वस्थता होणं कमी व्हायला मदत होऊ शकेल. पित्ताच्या तक्रारी असतील तर त्यासाठी तुम्ही कामदुधा रस किंवा चंद्रकला रस या प्रकारे या औषधांचं सेवन करा. दाढीमावल्या घेऊ शकता, ज्याच्यामुळे पित्त छातीतली जळजळ आणि धडधड कमी व्हायला मदत होऊ शकेल. आयुर्वेदिक औषधांमध्ये अकिक पिष्टी नावाचं एक औषध आहे. अकिक पिष्टी साधारणतः 5 ग्रॅम आणि 20 ग्रॅम गुळवेल सत्व यांचं मिश्रण चांगलं बनवा तुम्ही आणि त्याच्या समप्रमाणात 30 पुड्या बांधून ठेवा. दररोज सकाळी अनशापोटी एक पुडी तुम्ही जर तूप साखरेबरोबर घेतली तर त्यानेही छातीतली धडधड कायमची बरी व्हायला मदत होऊ शकते.
माझा तुम्हाला आजचा प्रश्न असा आहे की बऱ्याच रुग्णांना, बऱ्याच लोकांना जेवण केल्यानंतर लगेच उलटी करायला लागते. मग हे नेमकं कशामुळे होतं? ॲसिडिटीमुळे होतं की अजून त्याला काही कारण आहे? नाडीचिकित्सा याबद्दल काय सांगते?
नक्कीच. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये ऐकायला मिळतं की जेवण केल्यानंतर एकदा तर उलटी काढावीच लागते आणि ते उलटी केल्यानंतर मग कुठेतरी त्यांना स्वस्थ वाटतं, नाही तर सतत मळमळ होत राहते किंवा तोंडाला पाणी येत राहतं किंवा पोटा छातीत जळजळ होत राहते आणि मग त्यासाठी काहीतरी गोळी घेतात, मग तेव्हा कुठेतरी त्यांना बरं वाटतं किंवा उलटी काढावीच लागते कंपल्सरी, आयदर जेवल्यानंतर लगेचच किंवा काही तासांनी. काही काही रुग्ण असे पण बघायला मिळालेत की 2-2 3-3 वेळेस त्यांना उलट्या होतात आणि मग त्यानंतर ते शमवलं जातं लक्षण. तर ह्या बाबतीत जर बघायला गेलं तर बारकाईने आधुनिक शास्त्रानुसार ह्याच्यात दोन आजारांचा अंतर्भाव होतो. एक पहिला म्हणजे GERD आहे की ज्याच्यामध्ये आमाशयाचं तोंड पूर्णपणे बंद होत नसल्यामुळे तिथून जे काही आमाशयातले जे काही पाचक स्राव आहेत किंवा जे काही ॲसिड रिफ्लक्स होतो वरच्या बाजूला आणि ते एकदम तोंडाशी येतं आणि त्यांना उलटी होते. किंवा काही वेळेस हायटस हर्निया म्हणजे ज्याच्यामध्ये डायफ्रॅमचं तोंड पूर्णपणे बंद होत नाही आणि त्यामुळे सुद्धा या प्रकारची तक्रार उत्पन्न होते. ओव्हरऑल जर बघितलं तर हे पचनाच्या संबंधित बिघाडांशी रिलेटेडच आहे आणि मूळतः हा पित्तविकार आहे. पण आयुर्वेदीय दृष्टिकोनातून जर याचा विचार केला तर ह्याच्यामध्ये ऊर्ध्वग अम्लपित्त नावाचा एक आजार सांगितलेला आहे. अम्लपित्त म्हणल्यानंतर पित्त हे अम्लगुणधर्माने वाढलेलं असतं. ओके, त्याचबरोबर ते द्रवगुणाने देखील वाढतं. म्हणजे काय की पित्तामध्ये अम्लता, आंबटपणा वाढलेला असतो आणि द्रवगुण म्हणजे अत्यंत पातळ स्वरूपात पित्त तयार व्हायला लागलेलं असतं त्याच्या नैसर्गिक गुणधर्मापेक्षा, आणि त्यामुळे त्या पित्ताचं प्रमाण वाढल्यामुळे ते ऊर्ध्वग म्हणजे वरच्या बाजूने बाहेर पडू लागतं आणि मग त्या व्यक्तींना वारंवार तोंडाशी आणि घशाशी जळजळणं किंवा त्या तोंडाशी आंबट पाणी आल्यासारखं होणं किंवा खाल्लेलं अन्न जसंच्या तसं बाहेर पडणं या प्रकारे अनुभव यायला लागतात. तर या बाबतीमध्ये NadiPariksha ही डेफिनेटली उपयोगी पडणार आहे, कारण या ठिकाणी त्या व्यक्तीच्या पचनसंस्थेत नक्की कुठले बिघाड आहेत याचा विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो. NadiPariksha मूळतः वातपित्त कफ या त्रयदोषांचा समतोल आपल्याला जाणून देणारी असते. त्याचबरोबर तुमच्या वेगवेगळ्या संस्थेमध्ये, अन्नवह स्रोतसामध्ये म्हणा किंवा पचनसंस्थेमध्ये म्हणा, काही बिघाड जे झालेले आहेत त्याचं पूर्णपणे ज्ञान करून देणार आहे. अन्नपचनासाठी आवश्यक पाचक स्राव यकृतातून व्यवस्थित निर्माण होतात की नाही याचा देखील विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो, ज्याच्यामुळे पचनासंबंधित या प्रकारच्या तक्रारी आहेत की ज्याच्यामध्ये खाल्ल्यानंतर मळमळून उलटी होणं, उलटी काढावी लागणं या प्रकारे तक्रार जी दिसते ती दूर होण्यासाठी मदत होऊ शकते. तर या ठिकाणी तेच महत्त्वाचं आहे की कुठलाही लक्षण हे निर्माण होताना त्या संबंधित काही जे बिघाड शरीरात निर्माण झालेले असतात किंवा बदल निर्माण झाले असतात मूळतः, ते आपल्याला एक्झॅक्टली नाडीपरीक्षेद्वारे ओळखता येतात की पित्तदोष वाढलेला आहे का आणि पित्तदोष कोणत्या गुणधर्माने वाढलेला आहे याचा विचार करून ट्रीटमेंट केली तर डेफिनेटली मदत होते आणि तेच आपल्याला नाडीपरीक्षेमध्ये द्वारे करता येतं. NadiPariksha केवळ फक्त तुमच्या शारीरिक लक्षणांचाच नाही, मानसिक घटकांचाही विचार करते. म्हणजे रात्रीची झोप अपुरी होणे किंवा रात्रीचं जागरण, अतिरिक्त प्रमाणात चहापान करणे किंवा खूप प्रमाणात स्मोकिंग करणे, तंबाखूचं सेवन, अतिप्रमाणातलं मद्यसेवन याच्यामुळे सुद्धा या तक्रारींची सुरुवात झालेली असते. त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील क्षारीय घटक वाढलेले असतात, तर त्यांचाही विचार आपण नाडीपरीक्षेद्वारे करतो. आणि या ठिकाणी काय होतं की अमुक अमुक लक्षणाला अमुक अमुक औषध असं कधीच नसतं आयुर्वेदामध्ये. त्या लक्षणांची निर्मिती कशी झालेली आहे, लक्षणांमागे कारणं काय आहेत याचा विचार करून ट्रीटमेंट केली जाते दोषानुरूप, आणि त्यासाठी NadiPariksha उपयोगी पडते. कारण फक्त लक्षणांनुसार ट्रीटमेंट नसते, लक्षणांच्या मागील कारणांना नाडीपरीक्षेद्वारे घेऊन समजून घेऊन आपण ट्रीटमेंट करतो. त्यामुळे डेफिनेटली नाडीचिकित्सा, NadiPariksha ही या प्रकारच्या तक्रारींना डेफिनेटली मदतीची ठरू शकते.
जर एखाद्या व्यक्तीला जेवण केल्यानंतर लगेच उलटी काढावी लागत असेल तर अशा केसमध्ये त्याला कुठले घरगुती उपाय आहेत का किंवा घरगुती काही रेमेडीज आहेत का जेणेकरून त्यांना या त्रासापासून मुक्ती मिळू शकते?
हो, नक्कीच. म्हणजे अशा व्यक्तींनी लाह्या चावून खाव्यात. लाह्यांमुळे जेवणानंतर चालेल किंवा जेवणा अगोदरही चालेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
जेवणाच्या आधी की जेवणानंतर?
जेव्हा जेव्हा मळमळ होते तेव्हा तेव्हा खा तुम्ही.
ओके.
दुसरं म्हणजे ना, जेव्हा मळमळ होते किंवा उलट्या होत आहेत तेव्हा तुम्ही थोडीशी आपलं वेलदोडे असतात, वेलदोडे सालासकट तुम्ही तव्यावर भाजून घ्या. भाजून त्याचं चांगलं प्रकारे म्हणजे अगदी काळे पडेपर्यंत भाजून घेऊन त्याचं चूर्ण करून घ्या आणि ते चूर्ण जर तुम्ही मधावर चाटण केलं तर उलटी ताबडतोब थांबायला मदत होते. त्यामुळे आयदर तुम्हाला आता आयदर जेवणानंतर जरी होत असेल तरी तुम्ही थोडं लाह्याचं पाणी किंवा लाह्या खाऊ शकता किंवा वेलदोड्यांचं चूर्ण तुम्ही मधावर खाऊ शकता, जे प्रिसाइजली ते उलटी थांबवायला मदत करेल. त्याचबरोबर तुम्ही जेवणामध्ये अतिरिक्त प्रमाणात द्रवपदार्थांचं सेवन थोडं कमी ठेवा.
ओके. सॉलिड फूड जास्त खायचं.
काही जणांना सॉलिड फूड ठेवायचं आहे आणि काही जणांना जेवल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी प्यायची सवय असते, तर जेवणानंतर थोडा तुम्ही मध्ये विश्रांती घेऊन त्यानंतर जर पाणी घेतलं तर ते बरं होईल. अत्यंबूपान हे सुद्धा काही वेळेस अपचनाचं कारण ठरतं. अत्यंबूपान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा अधिक पाणी पिणं.
ओके.
म्हणजे काही आपल्यापैकी असतात व्यक्ती की त्यांना सकाळी उठल्या उठल्या तांब्याभर पाणी प्यायची सवय, 4-4 ग्लास लोकं पाणी पितात, तर तशा प्रकारच्या गोष्टींमुळे सुद्धा या तक्रारी वाढतात. तर तुम्ही तहानेनुसार पाणी पिणं गरजेचं आहे.
ओके.
अप्रॉक्सिमेटली 2 ते 2.5 लिटर, 3 लिटर मॅक्झिमम तुम्ही पाणी पिणं आवश्यक आहे. उन्हाळ्याच्या दिवसांच्या अनुषंगाने तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवा किंवा तुम्ही ज्या भागामध्ये राहतात त्या सभोवतालच्या वातावरणानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवा. तुम्ही जर दिवसभर AC ऑफिसमध्ये काम करताय, तुम्हाला घामच कमी येतोय, तर तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार ठेवलं पाहिजे. पाणी पिताना घोटघोट पाणी प्यायला पाहिजे, तर ते डेफिनेटली कुठे अतिरिक्त प्रमाणात तुमचा द्रवगुण वाढवणार नाही. त्याचबरोबर आहारामध्ये खाद्यपदार्थांची काळजी घ्यायची आहे की बाबा अतिरिक्त प्रमाणात गरम मसाल्याचे पदार्थ, तिखट पदार्थ, हिरव्या मिरचीचे पदार्थ टाळले तर ते डेफिनेटली मदतीचं ठरू शकेल.
मग याच तक्रारीवरती कुठली आयुर्वेदिक औषधं आहेत का जी आपण मेडिकलला जाऊन घेऊन त्याच्यावरती वापरू शकतो असे?
नक्कीच, म्हणजे अगदी सहजरित्या उपलब्ध होणारं लघुसूतशेखर नावाची गोळी आहे. ही लघुसूतशेखर जर तुम्ही घेतलीत, जर तुम्हाला खूप प्रमाणात मळमळ उलट्या होत असतील तर डेफिनेटली तुमची या तक्रारी कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे सूतशेखर रससुद्धा उपयोगी पडणार आहे. आता लघुसूतशेखर आणि सूतशेखर याच्यामध्ये फरक आहे. सूतशेखर रस हा आंबट पित्त तयार होत असेल, मळमळ होत असेल आणि अजीर्ण होत असेल तर तो उपयोगी पडतो आणि नुसतंच खूप प्रमाणात पाणी येऊन उलट्या होत असतील तर लघुसूतशेखर उपयोगी पडू शकते. त्याचबरोबर प्रवाळ पंचामृत रस, थोडासा लिंबू रस आणि साखर याच्याबरोबर घेतली तर यांनीसुद्धा तुमची मळमळ उलट्या कमी व्हायला मदत होऊ शकेल. त्याचप्रमाणे तुम्ही जिरे पावडर, धने पावडर तुम्ही गुळाबरोबर जर खाल्ली तर त्याने सुद्धा मळमळ उलटी थांबायला मदत होऊ शकते.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. नक्कीच तुम्ही दिलेली माहिती आपल्या प्रेक्षकांना उपयोगी पडेल. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठले प्रश्न असतील, कुठल्या अडचणी असतील, कुठल्या तक्रारी असतील, तुम्हाला तुमची NadiPariksha करून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.